आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. स्वर्गीय सूरज दीपक कासारे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देवगड शहरामध्ये भव्य कॅन्डल मार्च व अभिवादन सभेचे आयोजन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस बुलढाणा जिल्ह्यातील देवगड येथे पिंपळगाव चिलमखा या शिवारात समाजसेवक दीपक कासारे यांचे लहाने सुपुत्र व आकाश दीपक कासारे यांचे लहाने भाऊ सूरज दीपक कासारे यांचा मृतदेह संशयित स्थितीत आढळून आला होता. नातेवाईक यांच्या म्हणण्यानुसार मृतक सूरज कासारे यांच्या देहाची उत्तरीय तपासणी वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथे इन कॅमेऱ्याच्या माध्यमातून फॉरेन्सिक तपासणी करण्यात आली होती. परंतु आज या घटनेला अठरा दिवस होऊनही अद्याप ही हत्या की आत्महत्या या प्रश्नाचा उलगडा पोलिसांकडून होऊ शकला नाही, किंबहुना पोलिसांना तसा मार्ग सापडू शकला नाही. ही एक शोकांतिकाच म्हणावी लागेल. आज स्वर्गवासी सूरजचा वाढदिवस असल्याने त्याच्या मित्र परिवाराच्या वतीने देवगडच्या शहरात भव्य कॅन्डल मार्च काढून सूरजला अभिवादन करण्यात आले. अभिवादनात सर्व त्याचे मित्रमंडळी, सामाजिक कार्यकर्ते तसेच त्यांचा आप्त परिवार या सर्वांचा सहभाग बघायला मिळाला.
या ठिकाणी आपल्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने त्यांना या ठिकाणी कॅन्डल मार्चद्वारे या ठिकाणी अभिवादन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. गच्छामि संघं शरणं गच्छामि. दुं समादयामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खा वीरमणि सिक्खापदं समादयामि. साधु साधु.
अमर रहे, अमर रहे.
देऊळगाव राजा शहरामध्ये दुःखाचं सावट त्या ठिकाणी निर्माण झालं. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सूरज भैयाचा स्वभाव या ठिकाणी होता. कोणतीही भावना मनात न बाळगता प्रत्येकाला, छोट्या माणसाला, मोठ्या माणसाला दादा भाऊ म्हणून प्रेमानं आपुलकीनं राहणारा वागणारा आपल्यातला भाऊ आज आपल्यापासून दुरावला गेला. माझी प्रत्येक तरुण मित्रांना एक विनंती आहे की तुम्हाला तुमच्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, एकमेकांबद्दल शेअर करा, मन मोकळं करत चला आणि जिवंतपणी माणसाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करा.